अपंगांना लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून अपंग हक्क अधिनियम 2016च्या कायद्यामध्ये जिल्हास्तरीय अपंग तक्रार निवारण समित्या गठीत करण्यात याव्यात असे शासनाचे पत्र असून यामध्ये पंचायत समिती स्तरावर गटविकास अधिकारी हे तक्रार निवारण अधिकारी व जिल्हा स्तरावर मुख्य कार्यकारी अधिकारी हे तक्रार निवारण अधिकारी म्हणून नियुक्त करणारे शासन निर्णयाकडे व पंचायत समिती स्तरावर अपंग मार्गदर्शन व सल्ला केंद्र सुरू या शासन निर्णयाकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. अपंगांना तालुका स्तरावर एकाच ठिकाणी अपंगांना योजना व सवलतीची माहिती मिळावी म्हणून अपंग सल्ला मार्गदर्शन केंद्र प्रत्येक पंचायत समिती कार्यालयामध्ये सुरू करण्यात यावे असे आदेश असून सुद्धा याकडे जिल्हा परिषद प्रशासनाने हलगर्जीपणा केला आहे. तरी आपण आपल्या स्तरावर अपंग तक्रार निवारण समित्या व अपंग सल्ला व मार्गदर्शन केंद्र त्वरित सुरू करण्यात यावे व जे अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत असतील त्यांच्यावर त्वरित अपंग हक्क अधिनियम कायद्याअंतर्गत त्वरित कार्यवाही करावी असे निवेदन जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजेंद्र जाधव व अपंग विभाग प्रमुख PD Shinde यांना अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा अमरावतीतर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे मयूर मेश्राम, शेख बब्बू, राजीव शहा, कांचन कुकडे, जहीर खान, गणेश वानखडे, राहुल रामटेके, राहुल वानखडे हे उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.